आपण जातोय दिल्लीमध्ये, कारण तिथून एक धक्कादायक बातमी समोर येते. रेल्वे स्थानकावरती काल रात्री चेंगराचेंगरी झाली आहे आणि यात 18 जणांचा मृत्यू झालाय. या घटनेत अनेक जण जखमी सुद्धा झालेत. प्रयागराजला जाणाऱ्या 2 रेल्वे उशिरा आल्या होत्या आणि रेल्वे स्थानकावरती प्रचंड गर्दी झाली होती. यातच चेंगराचेंगरी झाली. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये 3 लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि सुरक्षा कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि या घटनेची चौकशी करण्याचे आदेश सरकारकडून दिले गेले आहेत.
भगदड़ हुआ।
हाँ, उसी में वो दब गए।
एक मिनट, आराम से, आराम से।
उनसे उनका मौत हो गई।
मौत हो गई। किसकी मौत हो गई है? आप लोग
मेरी मम्मी की। मैं पता नहीं इतने लोग कहाँ से आ गए और एकदम स्पीड में एक दूसरे को धक्का देते हुए जा रहे थे।
हाँ, सब ऑन है, सब ऑन है। मैं ये बाइट ले रहा हूँ एक बंदे की।
तो रेलवे पुलिस नहीं थी क्या वहाँ पे?
ठीक है, आ जाओ, आ जाओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ।
नहीं, वहाँ कोई पुलिस नहीं थी, कितनी संख्या थी आपके हिसाब से वहाँ पर?
कोई पुलिस वाला नहीं था वहाँ पे। आपके हिसाब से?
गेट नंबर 4।
लाखों में संख्या थी।
हमारे एक देवरानी मर गई, देवरानी
क्या नाम था उनका?
शीला।
आपका नाम क्या है?
हमारा शोभा।
कितने 30-40 लोगों के इधर आइए, इधर आइए। क्या नाम है आपका?
बीबा।
कहाँ के रहने वाले हैं आप?
यहाँ से सुल्तानपुरी से आए हम। भगदड़ में फंस गए थे। बहुत लोग हैं, 50 है, 50 है, 50 बॉडी है।
चेंगराचेंगरीचं नेमकं कारण सुद्धा आता समोर आलंय. रेल्वे कर्मचाऱ्यांनी दर तासाला जनरलची 1500 तिकीटं विकली आणि कोणत्याही ट्रेनमध्ये साधारणपणे पाहिलं तर जनरल बोगीचे हे 4च कोच असतात. प्रत्येक कोचमध्ये सुमारे 90 ते 100 आसनं असतात. पण माहितीनुसार परिस्थितीचा अंदाज न घेताच रेल्वे कर्मचाऱ्यांनी शनिवारी दर तासाला जनरल बोगीची 1500हून अधिक तिकीटं विकली आणि म्हणूनच शेकडो लोक प्लॅटफॉर्मवरती जमू लागले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर एक्सप्रेस या 2 गाड्या उशिरानं धावत होत्या. त्यामुळे त्यामध्ये प्रवास करणारे प्रवासी सुद्धा प्लॅटफॉर्म क्रमांक 12 आणि 13 वरती जमले होते, ते वाट पाहत होते. यामुळेच आता प्लॅटफॉर्म पासून पायऱ्यांपर्यंत प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. आसन क्षमतेपेक्षा जास्त तिकीटं विकल्याने ही संपूर्ण चेंगराचेंगरी झाल्याचं आता बोललं जात आहे. म्हणून याला जबाबदार कोण असाही प्रश्न उपस्थित होतोय. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या या चेंगराचेंगरीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि मृत व्यक्तींना त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. मोदींनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलंय, नवी मुंबई रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीमुळे व्यथित झालो. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्याप्रती माझी मनापासून सहानुभूती आहे.
सर्व जखमींनी लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना आहे. चेंगराचेंगरीत अडकलेल्या लोकांचा प्रशासनाकडून आता शोध सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तर या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सुद्धा नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या चेंगराचेंगरीबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती त्यांनी काय म्हटलंय पाहूयात. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनं धक्काच बसला. या घटनेत ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्या प्रती माझी सांत्वना आहे असं अश्विनी वैष्णव म्हणाले. आमची संपूर्ण टीम या घटनेत बाधित झालेल्यांना मदत करतेय अशी माहितीही त्यांनी दिली आहे. एकंदरीतच अतिशय भयंकर अशी घटना समोर आलेली आहे. 400 जणांसाठी जनरलची 1500 तिकीटं विकली गेली आहेत आणि म्हणून आता याला जबाबदार कोण, प्रशासनावरती काही कारवाई होतीये का, कर्मचाऱ्यांवरती कारवाई होतीये का पाहावं लागेल. या संपूर्ण घटनेची अपडेट आपण घेणार आहोत, मात्र तुर्तास आता आपण वळतोय शेती मातीच्या बातम्यांकडे. ॲग्रोवन टॉप 10च्या माध्यमातून त्या सगळ्यांचा वेगवान आढावा.
फूलों का है कहना, एमिस्टार ही लेना.
नाशिकमध्ये उन्हाचा पारा वाढत असल्यानं टरबूज आणि खरबुजाची मागणी आता वाढू लागली आहे. मालेगाव बाजार समितीत या फळांची आवक वाढली असून 20 ते 25 रुपये नगाप्रमाणे ते मिळत आहेत. तसंच किरकोळ बाजारात 30 ते 40 रुपयांना ही फळं विकली जात आहेत. थंडीची लाट ओसरताच दिल्लीसह इतर राज्यात पाचोटच्या मोसंबी दरात वाढ झालेली आहे. तसंच पाचोटचे मोसंबी दिल्लीच्या फळबाजारात चांगलाच भाव मिळतोय. राज्यात मोसंबीला मागणी वाढल्यानं प्रतिटन 14 ते 20 हजार असा दर मिळतोय. हवामान बदलामुळे उत्पन्न मिळत नसल्यानं संत्रा बाग शेतकरी हवालदिल झालाय. संत्र्याला भाव मिळत नसल्यामुळे लावलेला खर्चही निघू शकत नाहीये. संत्रा बागांवरती रोगराई पसरल्यानं त्याचा परिणाम फळांवरती झाला असून काही फळं झाडालाच सडून गेली आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर मोठं आर्थिक संकट उभं राहिलंय. देशात पपईची मागणी वाढल्यानं भावही वाढलेत. त्यामुळे पपईला सध्या 1700 ते 1800 रुपये भाव मिळतोय. तसंच पपईची लागवड सरासरीपेक्षा कमी असल्यानं आवक सुद्धा मर्यादित आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य कमी होत असल्यानं आता आयात मालाचे सुद्धा आता भाव वाढले आहेत. त्यामुळे खाद्यतेलाचे भाव किलो मागे 5 ते 6 रुपयांपर्यंत वाढलेत. तसंच आयात फळं, भाजीपाला, सुकामेव्याचेही भाव वाढल्यानं आता ग्राहकांना फटका बसलाय.
हिंगोलीच्या शेतकऱ्यांनी यंदा पारंपरिक शेतीला फाटा देत कांदा पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. खरीप रब्बीचा हंगाम न घेता शेतकऱ्यांनी निवडलेले कांदा पीक उत्पादनासाठी फायदेशीर ठरत आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पाठोपाठ आता मराठवाड्यातील शेतकरी सुद्धा कांदा पिकाकडे वळलाय. बेदाणा निर्मितीचा हंगाम सुरू होऊन 2 महिने झाले, पण बाजारात बेदाण्याची आवक कमीच आहे. त्यामुळे मागणी वाढली असून 15 दिवसांत बेदाण्याच्या दरात प्रति किलोला 25 रुपयांची वाढ झालेली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून आवक वाढेल अशी आणि दरही वाढतील असा अंदाज बेदाणा उद्योजकांनी व्यक्त केला आहे. रोजच्या जेवणातील डाळ आता स्वस्त झाली आहे, त्यामुळे गृहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. तूर डाळ, चणा डाळ तसंच उडीद डाळीच्या दरात घसरण झाली आहे. तूर डाळ 50 ते 60 रुपयांनी तर चणा डाळ 15 ते 20 रुपयांनी आणि उडदाची डाळ 5 ते 7 रुपयांनी स्वस्त झाली आहे. बाजारात तूरची आवक वाढल्यानं दरात घसरण झालेली आहे. सध्या 6,000 पासून तुरीला दर मिळतोय, तर सरकारनं 7,550 रुपये हमीभाव जाहीर केलाय. देशात सध्या हळदीची आवक कमी झाल्यानं दरात उतार सुरूच आहे. आज बाजारात हळदीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 12,000 ते 17,000 प्रति क्विंटल दरम्यान भाव मिळालाय. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये आवक वाढण्याची शक्यता असल्यानं त्याचा दरावर परिणाम जाणवेल असा अंदाजही आता व्यक्त केला जातोय. नाशिकच्या इगतपुरीमधील मिस्टिक व्हॅली परिसरामध्ये एका आलिशान बंगल्यावरती पोलिसांनी छापा टाकलाय. यावेळी गॅम्बलिंग जुगार खेळणाऱ्या 18 जणांना ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. कारवाईत भारतीय चलनी नोटांसह नेपाळमधील चलनी नोटा सुद्धा सापडल्या आहेत. तसंच लाखो रुपयांच्या रोकडसहच आलिशान गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. धाराशिवमधील तेरखेडामध्ये फटाके कारखान्यांवरती प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. यावेळी कामगारांचं कारखान्यात वास्तव्य आणि अनधिकृत वीज कनेक्शन असलेले कारखाने प्रशासनाकडून सील करण्यात आलेले आहेत. तसंच प्रशासनाच्या 2 पथकांकडून सर्वच फटाका कारखान्यांची तपासणी सुरू आहे.
भिवंडीकडून कल्याणकडे जाणाऱ्या एसी बसच्या इंजिनला आग लागलेली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ही घटना घडली. बसच्या मागील बाजूच्या इंजिनमधून धूर निघत होता आणि ही बाब परिसरात बंदोबस्त असलेल्या पोलिसांच्या लक्षात आल्यानं बस चालकाला सावध केलं. त्यामुळे आता बसमधील 65 प्रवासी सुखरूप बाहेर पडले. यवतमाळ जिल्ह्यात बंजारा तांड्यावरती संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली. त्यात समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तसंच तरुणींनी पारंपरिक वेशभूषा करत नृत्यही सादर केलं. आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर येतेय, चिकन खाल्ल्यामुळे जीबीएसचा धोका वाढतो अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. खडकवासला जवळच्या 13 पैकी 11 पोल्ट्री फार्ममधून कोंबड्यांच्या विष्ठेचे नमुने घेण्यात आले आणि या नमुन्यांमधून ही धक्कादायक अशी बाब समोर आली आहे. कमी शिजवलेल्या मांसामधून जीबीएसचा धोका अधिक असल्याचं अजित पवार म्हणाले आहेत. एकंदरीतच कमी शिजवलेलं चिकन जर असेल आणि ते खाल्लं गेलं असेल तर जीबीएसचा अधिक धोका असल्याचं आता थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच ही माहिती दिली आहे आणि पोल्ट्री फार्ममधून घेतलेल्या नमुन्यांच्या आधारे त्यांनी हे वक्तव्य केलंय.
आपल्या इथं खडकवासल्याच्या भागामध्ये जे काही मधल्या काळामध्ये आजार उद्भवला त्यामध्ये आपल्याला वाटलं पाण्यामुळे आहे, अमुक आहे तमुक आहे, परंतु तिथं खडकवासल्याच्या एरियात काहींचं म्हणणं कोंबड्यांचं काही मांस खाल्ल्यामुळं ते झालं. त्याच्याबद्दलची अतिशय चांगल्या प्रकारची सगळी माहिती घेतलेली आहे. मी आता राजेंद्र भोसलेंना पण सांगणार आहे, त्याची प्रेस नोट काढा. त्यामध्ये म्हणजे तिथल्या कोंबड्या किंवा काही त्याची विल्हेवाट लावण्याची गरज नाही, फक्त घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजून घेतलं पाहिजे. डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की कच्चं ते राहता कामा नये, कच्चं राहिल्यानंतर हे प्रश्न निर्माण होतात.
आणि यानंतर आता इतरही बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात टॉप 50च्या माध्यमातून. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता पडताळणीनंतरच मिळणार आहे. निकषांनुसार अपात्र महिला किती याचा सध्या शोध घेतला जातोय. पडताळणीचा अहवाल 8 दिवसांनी सरकारला सादर होईल आणि त्यानंतर उर्वरित लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. यासाठी मार्च महिना उजाडण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्या अशी मागणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी केली आहे. अन्यथा सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तर महाराष्ट्रात एकच कुस्ती संघटना असली पाहिजे या मागणीसाठी मुख्यमंत्री फडणवीसांना भेटणार असल्याचंही चंद्रहार पाटील म्हणाले. अभिनेता विकी कौशलच्या छावा चित्रपटानं बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घातलेला आहे.
दुनिया से रुखसत हो चुका है।
पहिल्याच दिवशी छावा चित्रपटानं 31 कोटींची कमाई केली आहे.
अब जल्दी मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा।
मोठ्या संख्येनं या चित्रपटाला प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळतोय. छावा चित्रपटातून संभाजी महाराजांचा जीवन प्रवास दाखवण्यात आलाय.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है। अब जल्दी मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा। दक्खन का सिवा मराठों का छत्रपति।
सोन्याचे दर पुन्हा वाढलेत. आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आल्यानं सोन्याच्या दरात उलथापालथ झालेली आहे. मुंबईत 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमची किंमत आता 87,170 रुपयांवरती पोहोचली आहे. तर 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचे दर 79,910 इतके झालेत. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील कहाकर बुद्रुक गावात वृद्ध शेतकरी दाम्पत्यानं आंदोलन पुकारलंय. इतर शेतकऱ्यांकडून त्यांचा शेतात जाणारा मार्ग अडवून धरल्यानं दत्तागिरी आणि सिंधुबाई गिरी हे त्रस्त आहेत. कोर्टाने गिरी दाम्पत्याला बाजूने निकाल दिला तरी सुद्धा महसूल अधिकारी त्यांची अंमलबजावणी करत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. भाजपचे मंत्री नितेश राणेंनी सुद्धा प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला भेट दिलेली आहे. त्यांनी गंगा स्नान केलं. यावेळी त्यांच्या आई नीलम राणे देखील त्यांच्यासोबत होत्या. विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महाकुंभ मेळ्याला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी त्रिवेणी संगमावरती अमृत स्नान सुद्धा केला. संगम स्नान हा माझ्यासाठी आध्यात्मिक आणि भावनिक आनंदाचा क्षण असल्याची प्रतिक्रिया नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिंदेंचा दे धक्का सुरूच आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला गेला आणि यामुळे आता ठाकरेंना रत्नागिरीत दुसरा धक्का बसलाय. राजन साळवींच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे सेनेला कोकणात खिंडार पडलाय. यावेळी पार पडलेल्या सभेतून शिंदेंनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार हल्लाबोल केलाय. खोके खोके म्हणणाऱ्यांना जनतेनं खोक्यात बंद केलं अशी टीकाच शिंदेंनी केली आहे. तसंच दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका असा इशारा सुद्धा शिंदेंनी दिला.
कोकणातले ठाकरे गटाचे एकमेव आमदार भास्कर जाधव सुद्धा नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. आपल्या क्षमतेनुसार जबाबदारी न मिळाल्याची खंत जाधवांनी बोलून दाखवली आहे. तर नेतृत्वानं त्यांचा योग्य वापर न केल्याचा आरोप मंत्री उदय सामंतांनी उद्धव ठाकरेंवर केलाय. त्यामुळे शिंदे गटानं जाधवांसाठी गळ टाकल्याची आता चर्चा रंगली आहे. कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता ठाकरे ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. राजन साळवींनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर उद्या म्हणजे आज सेना भवनामध्ये राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. सायंकाळी 5 वाजता ही बैठक होणार आहे. भाजपा आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडेंचं अजित पवारांनी समर्थन केलंय. माणुसकीच्या नात्यानं दोघांची भेट झाल्याचा दावा अजित पवारांनी केलाय. तर देशमुख कुटुंबियांच्या भावना सुद्धा योग्य असल्याची सावध प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. राष्ट्रवादीचे दिवंगत माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या कुटुंबियांची अजित पवारांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. अकोल्यातील घरी बिडकर कुटुंबियांना भेटण्यासाठी खासदार सुनील तटकरे सुद्धा उपस्थित होते. तुकाराम बिडकर यांचं 13 फेब्रुवारीच्या अकोल्या